महाशिवरात्रीच्या या पवित्र आणि दिव्य मुहूर्तावर आपण ऐकणार आहोत शिवमहिमेने ओतप्रोत भरलेले, मन शुद्ध करणारी आणि पापांचा नाश करणारी एक अद्भुत कथा, श्री शिवलीलामृत. या ग्रंथाचं म्हटलं जातं की केवळ श्रवण केल्यानेही मनातील नकारात्मकता नाहीशी होते, पापकर्मापासून दूर राहण्याची प्रेरणा मिळते आणि भक्तीचा प्रकाश जीवनात उजळतो.
ओम नमः शिवाय. भोले बाबा की जय. सबका भला हो.
एकदा नैमिषारण्यात शौनकादिक ऋषींनी सुतजींना विनंती केली, हे ऋषीवर्य, कलियुगात मनुष्याची पापी वृत्ती वाढत चालली आहे. ईश्वर चिंतनापासून तो दूर जात आहे. अशी कोणती कथा आहे का जे मनुष्याला पापकर्मापासून दूर ठेवेल, कर्मबंधनातून मुक्ती देईल आणि सहज मोक्षाचा मार्ग दाखवेल? त्यावर सुतजी म्हणाले, मी तुम्हाला एक अद्भुत शिवचरित्र सांगतो, ज्याच्या केवळ श्रवणाने, केवळ ऐकण्याने पापांचे पर्वतच्या पर्वत नष्ट होतात आणि आयुष्य, आरोग्य, ऐश्वर, संतती, ज्ञान आणि विवेकाची प्राप्ती होते. ही कथा आहे यादव वंशातील मथुरा नगरातील धर्मशील आणि उदार अशा दशरथ राजाची. राजाची पत्नी होती काशी राजाची कन्या, खूप रूपवती होती आणि सद्बुद्धीची मूर्ती कलावती. ती केवळ सुंदरच नव्हती तर व्रतस्थ, शिस्तप्रिय आणि परमेश्वर भक्त होती. एकदा राजाने तिला बोलावले, पण ती आली नाही. विरहाने व्याकुळ झालेल्या राजाने स्वतः तिच्या महालात गेला. तेव्हा कलावती म्हणाली, मी सध्या व्रतस्थ आहे महाराज. योग्य काळ हवा. शुद्ध आहार आणि पवित्र मनस्थिती नसताना एकमेकांचा भोग करणे योग्य नाही. परंतु कामांध झालेल्या राजाने तिचा आग्रह न मानता तिला स्पर्श केला आणि काय आश्चर्य, त्याचे सर्वांग जणू जळून निघाले. तेव्हा कलावती शांतपणे म्हणाली, महाराज, माझे गुरु महर्षी दुर्वासा यांनी मला शिवपंचाक्षरी मंत्र दिला आहे. मी अखंड जप करत असल्याने माझे अंग खूप शीतल आहे, परंतु आपण अभक्ष्य भक्षण केलं आहे आणि ईश्वर चिंतनाचा अभाव यामुळे पापमय झाला आहात. हे ऐकून राजाला तीव्र पश्चाताप झाला. त्याने विनंती केली, मला सुद्धा तो मंत्र द्या. कलावती म्हणाली, हा मंत्र गुरुमुखातूनच घ्यावा लागतो. आपल्याला कुलगुरू गर्ग मुनींना शरण जावे लागेल. राजा आणि कलावती गर्ग मुनींच्या आश्रमात गेले. स्नान, पूजन आणि गुरूंच्या कृपेने राजाला शिवपंचाक्षरी मंत्राची दीक्षा मिळाली आणि त्या क्षणी एक अद्भुत घटना घडली. मंत्राच्या प्रभावाने राजाच्या शरीरातून असंख्य कावळे बाहेर पडले. गुरूंनी सांगितले, राजा, हे तुझे अनेक जन्माचे पाप होते. शिवमंत्राच्या प्रभावाने ते भस्म झाले आहे. त्या दिवसापासून राजा निष्पाप झाला.
त्याने राज्यात शिवभजन, शिवकीर्तन, रुद्राभिषेक सुरू केला. दुष्काळ, रोगराई आणि संकटे दूर झाली. राज्य समृद्ध झाले. ही कथा आपल्याला सांगते, गुरुकृपा आणि शिवनाम यांची शक्ती माणसाला पापांपासून मुक्त करून आत्मज्ञानाकडे नेते. याप्रमाणेच शिवनामाचे महत्त्व सांगणारा शिवलीलामृताचा पहिला अध्याय येथे समाप्त होतो. पुढील भागात आपण दुसरा अध्याय आणखी एका दिव्य आणि रहस्यमय कथेसोबत ऐकणार आहोत. तोपर्यंत कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हे नक्की लिहा, म्हणजे तुमच्याही पापाची पर्वत नाहीसा होईल. चॅनलवर नवीन असाल तर.